जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. FAO संघटनेच्या जागतिक वन संसाधन मूल्यांकन 2025 अहवालानुसार सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या देशांच्या यादीत आपला भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या देशांच्या यादीत आपला भारत हा 9व्या क्रमांकावर आहे. याआधी भारत याच क्रमवारीत 10व्या क्रमांकावर होता, पण यंदा भारताने प्रगती करत 9वं स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, जगात एकूण जमिनीपैकी 4.14 अब्ज हेक्टर जमीन ही वनक्षेत्राखाली आहे, जी एकूण 32% भूभाग व्यापते. या 32% मधील 54% हिस्सा हा रशिया, ब्राझील, कॅनडा, अमेरिका व चीन या 5 देशांचाच आहे. म्हणजेच या 5 देशांमध्येच एकूण वनक्षेत्रापैकी 54% वनक्षेत्र आहे. मित्रांनो, सर्वाधिक वनक्षेत्र असलेला देश कोणता असं जर विचारलं तर रशिया हा सर्वाधिक वनक्षेत्र असलेला देश आहे. त्यानंतर ब्राझील, तिसऱ्या क्रमांकावर कॅनडा आहे, चौथ्यावर अमेरिका, तर पाचव्या क्रमांकावर चीन हा देश आहे. व भारताच्या आधी म्हणजे आठव्या क्रमांकावर कोणता देश असं जर विचारलं तर आठव्या क्रमांकावर इंडोनेशिया व दहाव्या क्रमांकावर पेरू हा देश आहे. आणि 2015 ते 2025 दरम्यान वनक्षेत्रातील वार्षिक वाढीबाबत पहिल्या क्रमांकाचा देश कोणता? तर यात चीन 16.9 लाख हेक्टर दरवर्षी वाढीबरोबर पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर रशिया आहे. रशियात दरवर्षी 9.42 लाख हेक्टर वाढ झाली, तर आपला भारत वनक्षेत्राच्या वाढीबाबत तिसऱ्या क्रमांकावर असून भारतात ही वाढ 1.91 लाख हेक्टर इतकी झाली आहे. या FAOचा फुल फॉर्म नोट करून घ्या. FAO म्हणजे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन. याची स्थापना 16 ऑक्टोबर 1945 रोजी झाली व याचं मुख्यालय कुठे आहे? तर इटलीमधील रोम येथे या संघटनेचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच साने ताकाची जपानच्या पहिल्याच महिला पंतप्रधान बनल्या आहेत. अलीकडेच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांना वरच्या सभागृहात 125 मते तर कनिष्ठ सभागृहात 237 मते मिळाली आहेत व आता त्यांनी शिगेरू इशिबा यांची जागा घेतली. साने ताकाईची यांच्याविषयी सांगायचं झालं तर या 64 वर्षाच्या नेत्या उजव्या विचारसरणीच्या आहेत व त्या जपानमध्ये आयर्न लेडी या नावाने ओळखल्या जातात. त्या कोणत्या पक्षाच्या सदस्य आहेत? तर त्या लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या सदस्य आहेत.
मित्रांनो, साने ताकाईची यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट या आस्था पुनिया आहेत. सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती जेनिफर सिमन्स, हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला CEO Priya Nair, Everest शिखर सर करणारी पहिली दृष्टीबाधित भारतीय महिला छोंजिन आंगमो, राष्ट्रपतीच्या एडी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला यशस्वी सोलंकी, ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्था MI6च्या पहिल्या महिला प्रमुख ब्लेज मेट्रिवेली, तर भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर या दिव्या शर्मा बनल्या आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, MLS league 2025 मधील गोल्डन बूट हा किताब कोणी पटकावला? तर या MLS लीगमधील गोल्डन बूट हा किताब लिओनेल मेस्सी यांनी पटकावला आहे. हा जो गोल्डन बूट किताब आहे हा कोणाला दिला जातो? तर मेजर लीग सॉकर स्पर्धेमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूला दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो व यंदाच्या हंगामात मेस्सी यांनी 29 गोल आणि 19 असिस्ट करत सर्वाधिक गोल केले आहेत व त्यांना यंदाचा हा गोल्डन बूट पुरस्कार मिळाला आहे. विशेष म्हणजे गोल्डन बूट जिंकणारे मेस्सी हे इंटर मियामी या क्लबचे पहिलेच खेळाडू ठरले आहेत. पुढील प्रश्न, बँकॉक चित्रपट महोत्सवात प्रतिष्ठित न्यू व्हॉइसेस अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? कोणता पुरस्कार आहे? तर न्यू व्हॉइसेस अवॉर्ड व या पुरस्काराने निधी सक्सेना यांना सन्मानित करण्यात आला आहे. निधी सक्सेना यांना हा पुरस्कार त्यांच्या Secret of a Mountain Serpent या चित्रपटासाठी मिळाला आहे. निधी सक्सेना या जयपूरच्या असून त्या एक चित्रपट निर्मात्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, इंडियन क्रिकेटर्स असोसिएशनच्या म्हणजेच ICAच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या ICAच्या नवीन अध्यक्षा या शांता रंगास्वामी बनल्या आहेत. शांता रंगास्वामी या भारताच्या माजी महिला कर्णधार असून आता त्यांच्याकडे ICAचं अध्यक्षपद सोपवण्यात आलं. यासच्या ICAच्या सचिवपदी व्यंकट सुंदरम यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. RBIचे डेप्युटी गव्हर्नर हे शिरीषचंद्र मुर्मू बनले आहेत. IMFमधील प्रथम उपव्यवस्थापकीय संचालक डॅन कॅट्स, BCCIचे नवे अध्यक्ष मिथुन मनहास, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या संचालकपदी डॉक्टर कनकदास, भारतीय जाहिरात मानक परिषदेचे नवे अध्यक्ष सुधांशु वत्स्य, कम्युनिकेशन अकाउंट्सपदी वंदना गुप्ता, तर CISFच्या महासंचालकपदी प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, ग्लोबल फायनान्सनुसार कोणती बँक ही आशियातील सर्वात सुरक्षित बँक ठरली आहे? तर आता या ग्लोबल फायनान्सनुसार DBS bank ही आशियातील सलग 17व्यांदा सर्वात सुरक्षित बँक ठरली आहे. DBS म्हणजे डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूर व या बँकेचं मुख्यालय सिंगापूर या देशात स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गुगल क्लाउड अमेरिकेबाहेरील सर्वात मोठे AI data centre hub कोठे उभारणार आहे? तर आता गुगल क्लाउडद्वारे अमेरिकेबाहेरील जे सर्वात मोठं AI data centre आहे हे भारतातील आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या शहरात स्थापन करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी पुढील 5 वर्षात गुगल क्लाउड 15 अब्ज डॉलरची गुंतवणूक करेल व हे केंद्र जगभरातील 12 देशांमध्ये निर्माण करण्यात येणाऱ्या केंद्रापैकी एक केंद्र असेल, पण हे अमेरिकेबाहेरील सर्वात मोठे केंद्र असणार आहे. आता हा प्रश्न पहा, Ready, Relevant and Resurgent 2: Shaping a Future Ready Force या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक हे अनिल चव्हाण आहेत. अनिल चव्हाण हे सध्या CDS या पदावर कार्यरत असून त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. त्यासाठी आपल्याला या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवायचं आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. Ready, Relevant and Resurgent 2 या पुस्तकाचे लेखक हे CDS प्रमुख अनिल चव्हाण आहेत. याआधी जे पुस्तक प्रकाशित झाले ते सांगायचे झाले तर SY Qureshi यांचं डेमोक्रेसीज हर्टलँड हे पुस्तक प्रकाशित झालं. अमिश त्रिपाठी यांचं the Chola tigers, Arundhati Roy यांचं Mother Mary Comes to Me, Shikhar Dhawan यांचं The One Cricket My Life and More, Pat Cummins यांचं टेस्टेड, बंडारू दत्तात्रय यांचं जनता की कहाणी मेरी आत्मकथा, जॉर्जिया मेलोनी यांचं I Am Georgia My Roots My Principle, Vijay Darda यांचं the churn, Dalai Lama यांचं व्हॉइस फॉर the voiceless, तर अरुण शौरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडील आकडेवारीनुसार UPI उपयोग तीव्रतेत भारतात कोणते राज्य आघाडीवर आहे? तर UPI उपयोग तीव्रतेत भारतामध्ये तेलंगणा हे राज्य आघाडीवर आहे. तेलंगणानंतर कर्नाटक, आंध्र प्रदेश, दिल्ली आणि महाराष्ट्र या राज्यांचा UPI उपयोग तीव्रतेत क्रमांक लागतो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. ज्येष्ठ अभिनेते पंकज धीर यांचे नुकतेच वयाच्या 68व्या वर्षी निधन झाले, तर त्यांनी BR Chopra यांच्या महाभारत मालिकेत कोणाची भूमिका केली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच पंकज धीर यांनी BR Chopra यांच्या महाभारतात कर्ण हे पात्र साकारलं होतं व नुकतंच आता त्यांचं कर्करोगाने निधन झालं आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025 मधील ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 123 देशांच्या यादीत आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर या 123 देशांच्या यादीत आपला भारत 102व्या क्रमांकावर आहे व भारताला यात एकूण किती गुण देण्यात आलेत? तर भारताला 25.8 गुण देण्यात आलेत आणि भारत यातील गंभीर श्रेणीमध्ये आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याद्वारे 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.